नमस्कार, मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. चला तर अशा प्रकारे आज आपण सीताफळाची basundi बनवणार आहोत. तर चला लागू तयारीला. तर चला सुरू करू. पाणी टाकून घेऊ, थोडी ओली करून घ्यायची कढई, कारण त्याच्यामध्ये बुडी लागत नाही, दूध बुडाला लागत नाही म्हणून. एक लिटर दूध घेणार आहोत आपण basundi बनवण्यासाठी. म्हशीचं दूध आहे, घट्ट मलाईदार दूध आहे. जाडबुडाची कढई घेतली आपण आणि मंद आचेवर अर्ध दूध होऊ द्यायचं आपल्याला, घट्टपणा येऊ द्यायचा आणि ढवळत राहायचं. दूध घट्ट होतंय तोपर्यंत आपण सीताफळचा पल्प काढून घेऊ. बघू शकता तुम्ही केवढं सीताफळ आहे. आणि हे मार्चमध्ये सीताफळ आलेले आहेत आमच्या अंगणामध्ये, बघू शकता तुम्ही. ताजा आहे, फ्रेश एकदम, आणि घरच्याच झाडाचं सीताफळ आहे. खूप पिकलं ते, झाडालाच पिकलेलं होतं, बघू शकता तुम्ही. वाव, आपण याचा गर पूर्ण काढून घेऊ. मस्त पिकलंय ते. मोठे मोठे सीताफळ येतात त्याला आणि गर पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. मस्त भन्नाट वास येतोय सीताफळाचा. एकतर ते झाडालाच पिकलेलं होतं, पाडी लागलेलं होतं झाडालाच, पिकवायचं काम नाही पडलं त्याला. आणि फ्रेश आहे एकदम. मोठे मोठे हे आहे त्याच्यामध्ये बिया, भरपूर गर निघाला आहे त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, एका सीताफळामध्ये एवढा गर निघाला आहे. खूप मोठं सीताफळ होतं.
मी आता शक्यतोवर चमच्यानेच असं बारीक करून बघते, बिया निघतील याच्या, नाहीतर चाळणीमध्ये लावावं लागेल. दूध चांगलं उकळायला लागलं आता. सारखं ढवळत राहायचं, नाहीतर ते कडायला लागतं, साय साय कडक होते. तर कलर बदलायला लागला त्याचा. बघू शकता आता बिया बिया काढून घेते मी. तरी बघू शकता तुम्ही किती मोठा गर आहे. अशा बिया बिया मी मिक्सरला लावून घेते. एकदाच फिरवायचं आहे, जास्त वेळ फिरवायचं नाही, नाहीतर बिया बारीक होतील. आणि बाकीचा गर आपल्याला पूर्ण मिक्सरमध्ये काढायची गरज नाही आहे. तर अशा बिया बियाच मी घेऊन राहिले. खूप सारा गर आहे याच्यामध्ये. आता हे मी मिक्सरला थोडं आबडधोबड फिरवणार आहे. जास्त आपण फिरवलं तर बिया बारीक होतील, म्हणून मी थोडंसंच फिरवणार आहे. दुधाला पण मस्त उकळी येते. उकळी आली की लगेच हलवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही मिक्सरमध्ये असं निघालेलं आहे हा पण, आणि बिया पण बाजूला झालेल्या आहेत. बिया अशा आपण काढून घेऊ. अगदी सोपी पद्धत आहे. मिक्सरचं उलटं फिरवलं की बटन उलटं फिरवायचं मिक्सरचं एकदा की लगेच बिया पण बारीक होत नाही आहे, कुठंच बारीक झालेल्या नाही आहे बिया. आणि बियापासून बाजूला झालेलं आहे त्याचं वरचं. एका वाटीत दूध घेतलं आहे मी आणि आपण केसरच्या दोन तीन काड्या टाकू. खूप महाग असतंय केसर, हे तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल.
जवळपास दूध अर्ध झालं आहे आता, बघू शकता तुम्ही. मस्त कलर बदलला आहे त्यांना, लालसर कलर झाला आहे त्याचा. आणि असं काठाचं खरडून घ्यायचं, साय असते त्याच्यामध्ये मलाई. दूध चांगलं घट्ट झालं आहे आता. विलायची पावडर टाकून घेऊ, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता. आणि चवीनुसार साखर. तर सीताफळ पण खूप गोड आहे, त्याच्यामुळं मी थोडीशी टाकली आहे साखर. आपण साखर विरघळून घेऊ. मस्त साखर विरघळली आता, घट्ट झाली आहे मस्त basundi दूध आता. तर आपण थंड होण्यासाठी ठेवू, दहा पंधरा मिनटं थंड होण्यासाठी ठेवू. दूध आता चांगलं थंड झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये केसरचं दूध टाकून घेऊ. आणि हा पल्प आहे सीताफळाचा, बघू शकता तुम्ही. तर हा पल्प आपण रबडीमध्ये टाकून घेऊ. बघू शकता तुम्ही किती मोठा पल्प निघालेला आहे एका सीताफळाचा. तुम्ही याला रबडी पण म्हणू शकता आणि basundi पण म्हणू शकता. वाव, मस्त, बघू शकता तुम्ही, मस्त घट्टपणा आलाय त्याला, वास पण भारी येतोय. कलर पण बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे. आणि सहज बनणारी आहे रेसिपी आहे ही. सीताफळं पण सहज मिळतात आता मार्केटला आणि एकदम सोपी आहे बनवायला, कमी वेळ वेळ पण कमी लागतो. चला तर थंडी झालेली आहे basundi, पण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
अशा पद्धतीनं basundi आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आठवणीनं सबस्क्राईब करा बरं. खूप मस्त झालेली आहे. सोप्या पद्धतीनं सांगितलेली आहे मी तुम्हाला रेसिपी. घरच्या घरीच पाकळ्या तयार केलेल्या आहेत मी गुलाबाच्या. गावरान गुलाब आहे, तर सुकवून ठेवलेल्या होत्या मी. थोडे आपण ड्रायफ्रूट टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत तुकडे करून. बघू शकता तुम्ही किती भन्नाट झालेली आहे.